समोर जे बघताय पूर्णपणे धुकमय वातावरण झालेलं आहे आणि वर या ठिकाणी डोंगर पण दिसत नाही आणि त्या डोंगराच्या पलीकडे फुकेरी हा गाव आहे. तर आता मी निघालो आहे आणि 5 ते 6 किलोमीटर वर मी जाणार आहे.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancho Raider.
नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आज मी माझ्या ज्या कामानिमित्त मी व्हिडिओ करतो आहे आणि मी जिथे काम करतो आहे तिकडचा आज व्हिडिओ करतो आहे. काम हा व्हिडिओ करण्याचा उद्देश एवढाच की आम्ही जिथपर्यंत आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न करतो तिथपर्यंत तुम्हाला पण समजू दे की कशाप्रकारे आम्ही जातो किंवा कशाप्रकारे आम्ही पावसाळ्याच्या वेळी पण आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो. तर आम्ही आज फुकेरी या ठिकाणी जाणार आहोत आणि फुकेरी हा एक पर्यटन स्थळ आहे, तसेच हनुमंतगड म्हणून आहे आणि या ठिकाणी बरीचशी वृद्ध म्हणजे 60 वर्षावरील लोकही जास्त आहेत आणि त्यांच्यासाठी आज आम्ही NCD camp घेत आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो की समोर किती धुकं आहे आणि आज पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं आहे. तर हा जून महिन्यातील पहिलाच आमचा कॅम्प, NCDचा कॅम्प आम्ही आज त्या ठिकाणी घेणार आहोत. तर पहिल्यांदाच मी कामावरचा असा व्लॉग करतो आहे. Kokancha Raider हा माझा निकनेम असेल, परंतु कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणून मी या ठिकाणी कार्यरत आहे आणि माझी टीम पुढे गेलेली आहे. म्हणजे तर आमची टीम पुढे बाईकने गेली आहे आणि मी आता पाठीमागून जातो आहे. तर तुम्हाला हा प्रवास कशाप्रकारे आहे तो मी या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर तिकडचा NCD camp मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला समोरून दाखवतो की कशाप्रकारे आम्हाला त्या डोंगरामध्ये जायचं आहे. समोर जे बघताय पूर्णपणे धुकमय वातावरण झालेलं आहे आणि वर या ठिकाणी डोंगर पण दिसत नाही आणि त्या डोंगराच्या पलीकडे फुकेरी हा गाव आहे. तर आता मी निघालो आहे आणि एक 5 ते 6 किलोमीटर वर मी जाणार आहे. वर थंड गार असं वातावरण आहे आणि पूर्णपणे पाऊस पण असतो, त्यामुळे पूर्णपणे आपल्याला रेनकोट वगैरे घेऊन जावंच लागतं. आणि बघू शकतात संपूर्ण असा हा खाली गाव आहेत आणि आज मी आज फुकेरी या ठिकाणी हेल्थ मेळ्यासाठी जात आहे. NCD camp आहे. चला पुढचा मी प्रवास तुम्हाला दाखवतो.
कुकेरी गावामध्ये आज आम्ही चाललो आहोत आणि या ठिकाणी नागमोडी वळणं असतात, वन्य प्राण्यांची भीती असते आणि उंच टोकावर अशा या कुकेरी गावात आज आरोग्य सेवा देण्यासाठी आमची टीम आणि मी दर महिन्यात या ठिकाणी येत असतो. तर आज हा पावसाचा दिवस आणि या उंच कड्यावर तुम्ही पाहू शकतात, पाऊस हा धोधो कोसळत असतो. थंडगार वातावरण, एक पावसाळी सहल असंच म्हणावं लागेल, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या स्थानिकांची सेवा देणे आणि ते आमचे देवासारखी वाट पाहणे यातमध्येच खरं तर समाधान आपल्याला वाटतं. आणि एवढा हा प्रवास करून गेल्यानंतर, तिथे गेल्यानंतर त्यांनी आमची विचारपूस करतात की कसे आहात, बरे आहात की नाही, अशी जी त्यांची जी विचारपूस असते त्यामध्येच खरोखर आपण काहीतरी वेगळं करतो असं मनाला समाधान वाटतं. तर या ठिकाणी आम्ही NCD camp, त्यानंतर गृहभेटी आणि कंटेनर सर्वे असे सगळी जे काही सर्व्हिस असते ते या ठिकाणी आम्ही देतो. आरोग्यसेवेच्या बाबतीत जे काही असेल ते या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि संपूर्ण प्लॅनिंगनुसारच या ठिकाणी येतो, जेणेकरून कोणताही पेशंट आमच्याकडनं परतून जाऊ नये किंवा एखादी मेडिसिन किंवा एखादी गोष्ट त्याला मिळू नये आणि त्यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो. तर आजचा हा दिवस मी खास व्हिडिओ या ठिकाणी केला आहे. बऱ्याच दिवशी मी या ठिकाणी येतो, बऱ्याच वेळी येतो, परंतु कदाचित माझी जर बदली झाली असेल तर हा व्हिडिओ मात्र कायम आपल्या स्मरणात राहू शकतो आणि त्यासाठी मी हा खास व्हिडिओ या ठिकाणी केलेला आहे की कुकेरी गावामध्ये त्यावेळी मी गेलो होतो आणि असे अनेक जण असतील, कर्मचारी असतील जे या ठिकाणी कामाला येत असतील किंवा ग्रामपंचायत अधिकारी असतील, शिक्षक असतील, या ठिकाणी एकदा ना एकदा तरी यांची या ठिकाणी पोस्टिंग झाली असेल तर त्यांनी हा जर व्हिडिओ पाहिला तर त्यांनी या ठिकाणी कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी सेवा द्यायला खरोखरच सुंदर असं वाटतं आणि मनाची समाधान होतं की या ठिकाणी गेल्यानंतर माणसांची पण विचारपूस करण्याची जी आणि त्यांना खरं तर आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो हेच त्यांच्यासाठी एक खरं तर कौतुकाची गोष्ट असते की आम्ही त्यांच्यापर्यंत येतो, त्यांना ही सेवा देतो. बरेचसे हे 60 वर्षावरील लोक या ठिकाणी असतात आणि त्यांना कुठे जायचं म्हटलं, बांद्यामध्ये यायचं म्हटलं तरी त्यांना ST शिवाय पर्याय नसतो. सकाळी एक ST जाते, संध्याकाळी परतीची ST येते, अशी फक्त एक फेरी या ST या गावातनं जाते. लोकसंख्या कमी आहे आणि बरेचसे वृद्ध व्यक्ती या ठिकाणी असतात. प्रत्येकाला डायबिटीस, त्यानंतर प्रेशर, आणि अनेक आजार असतात, अंथरुणास खिळलेले असतात. अशांना सेवा देताना मन हेलावून टाकतं. मात्र या ठिकाणी पोचणं हे तेवढंच त्यांच्यासाठी आणि आमच्या दृष्टीने खूप गरजेचं असतं. असा हा सुंदर प्रवास करत असताना समोर पाहू शकतात धुकेमय वातावरण असतं आणि या ठिकाणी असं कधी कधी वाटतं की वन्य प्राणी, गवारेडा किंवा कुठचंही प्राणी या ठिकाणी असू शकतो, परंतु आजपर्यंत असं कुठचंही काही आम्हाला प्राण्याचा त्रास झालेला नाही. हॉर्न वगैरे मारत आम्ही या ठिकाणी जात असतो आणि जाताना आम्ही एकटे नाही जात, म्हणजे सोबत आमची टीम असते, पुढे पाठी असतो. मात्र एकटे जात कधी कधी जावं लागतं, कधी इमर्जन्सी काम असेल तर आम्ही एकटे पण जातो. परंतु असा NCD camp घेताना आम्ही या ठिकाणी टीमने जातो, जेणेकरून प्रत्येकाला लवकर सुविधा मिळेल आणि प्रत्येकाला तिथे आल्यानंतर समाधानी होऊन ते जातील. तर आता आपण या ठिकाणी पोहोचणारच आहोत. फुकेरी या गावामध्ये आता या ठिकाणी पोहोचतोय.
तर फायनली मी आता फुकेरीच्या गावामध्ये आलेलो आहे. भरपूर असा पाऊस पडतोय या ठिकाणी, तर 4-5, 5-5 दिवस असं सूर्यच दिसत नाही आणि डोंगर माथावर असल्यामुळे या ठिकाणी पूर्णपणे धुक्यामय वातावरण असतं, बघू शकतात पूर्णपणे. आणि हे आम्ही कवर घातलं आहे कारण पाऊस पडतोय, त्यामुळे तुम्हाला पण व्यवस्थित दिसत असेल की नाही हे मलाही समजत नाही. परंतु या ठिकाणी आता मी फुकेरीच्या गावामध्ये जाणार आहे. तर असे सिंधुदुर्गातील अनेक दुर्गम भाग आहेत ज्या ठिकाणी काम करताना अशा प्रकारची जी सर्व्हिस आहे आपल्याला द्यावी लागते. आरोग्यसेवा पावसाळ्यामध्ये तर या ठिकाणी पोहोचणं गरजेचं असतं आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. पुढे जातो आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे ही इथे मी माझी गाडी पार्क केलेली आहे आणि आता पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आता आम्ही फायनली इथे पोहोचलेलो आहे. कॅम्प आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे, त्यामधले तुम्हाला थोडंसं शूटिंग दाखवतो. तर आजूबाजूचं वातावरण बघू शकताय कसं थंडमय आहे. काम करायला सोपं आहे, परंतु इथे येणं तेवढंच कठीण आहे. आणि गेली 3 वर्षे या ठिकाणी आम्ही सेवा देतो आहे, मी देतो आहे. तर अनेक या ठिकाणी कर्मचारी येऊन गेले असतील, नक्की कमेंट करून सांगा जर फुकेरी गावामध्ये आरोग्यसेवा किंवा इतर सेवा देण्यासाठी जर कोणी आले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो आणि आम्ही अंगणवाडी या ठिकाणी घेतो आहे. लोकं वाट बघत होती आणि दररोज म्हणजे जेव्हा आम्ही तारीख सांगतो त्या तारीखला लोकं ही हजर असतातच या ठिकाणी. बघू शकताय सुंदर असं वातावरण आहे.
बस पुढे बस, प्रेशर बघू. हो बस जरा 5 मिनिटं.
ते तुझे गुळ्यो चालू ठेवल्या.
तू चेडूचा खंयसर त्या चेडू?
बामण आणि आता सांगतो आता तिसरी पाळी करून येईल.
आता आम्ही फुकेरी येथील गृहभेटीला जात आहोत. मगाशी आपण NCDची तपासणी केली आणि आता आम्ही गृहभेटीला जात आहोत. पाठीमागून आशा आणि सिस्टर येत आहेत. तर आता आपण फुकेरी गाव तसाच छोटा आहे, परंतु यायला दुर्गम भाग आहे, त्यामुळे इथे आता आम्ही फुकेरीला फिरती करणार आहोत.
आणि इथे पावसाळ्यात पण इथे भरपूर थंडी असते. जसं आंबोलीसारखं क्लायमेट असतं त्याच प्रकारे इथे पण अतिशय हा थंड असा वातावरण इथे असतं, भाग आहे.
भाग आहे. आणि हाय रिस्क पॅलेटिव्ह केअर वगैरे सगळं आम्ही आता आम्ही कंटेनर सर्वे बिर्वे सगळं करणार आहोत. बघू शकतात लोकांनी पण आम्ही माहिती दिल्यामुळे सगळ्यांनी तुळशी वगैरे सगळं झाकून वगैरे ठेवतात, पाणी वगैरे साठायला देत नाहीत. बघू शकताय पाणी तसं कुठे नसणार आहे.
बाकी ना
तर पाठीमागून सिस्टर आणि आशा हे चालत येत होते आणि पाऊस चालूच होता, कंटिन्युअस पाऊस चालूच होता या ठिकाणी.
आता वाजले दुपारचे 3:30 आणि आम्ही आता निघालो आहोत. सगळी फिरती वगैरे झालेली आहे आणि समोरचं वातावरण बघू शकताय, धुकमय वातावरण. पुढे कोण असेल ते पण समजणार नाही. आणि अशा या वातावरणात वाटेमध्ये कुठचंही घर नाही, काही नाही. अशाच ठिकाणी हुकेरी हा एक गाव आहे. दोडामार्ग तालुक्यातील एक शेवटचं टोक मानावं लागेल. आणि हनुमंतगड या ठिकाणी पर्यटनाला आपल्याला पाहायला मिळतं. अनेक या ठिकाणी पर्यटक, बाहेरील पर्यटक या ठिकाणी भरपूर येतात. हे संपूर्ण धुकमय वातावरण आहे. इकडे बघू शकता पूर्ण धुकं आहे आणि खूप उंचावर असा हा भाग आहे. संपूर्ण व्हिडिओ मी काय करू शकत नाही, परंतु आजचा हा परतीचा प्रवास. टोक दिसतोय, संपूर्ण उंचावर टोक आहे आणि इथे समोरचा पूर्ण धुकामय वातावरण आहे. पुढे गेल्याशिवाय आपल्याला काही समजत नाही. बघू शकतात काय आहे पुढे, रस्ता आहे काय आहे काही समजत नाही आहे. आता मी निघालो आहे आणि आजचा हा परतीचा प्रवास आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि सिंधुदुर्गातील अशाच दुर्गम भागातील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जर नवीन कोण असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि कोकणातील दुर्गम भाग आणि कोकणातील हा प्रवास कोकणच्या रायडरसोबत तुम्हाला पाहायला मिळेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.